आज आपण बनवणार आहोत बॅचलर्ससाठी किंवा नवशिक्यांसाठी अगदी सोपी chicken curry आणि चवीला म्हणाल तर हॉटेलपेक्षाही भारी तयार होते, अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी मेहनतीने केली जाणारी. चला तर बघूया ही खास रेसिपी. तर सगळ्यात आधी मी इथे 3 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ कापून तेलामध्ये तळून घेतलेले आहेत. मस्त ब्राऊन रंगावर कांदा तळून घ्यायचा, काढून घ्यायचा, थंड झाला की मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा. त्यानंतर घ्यायचं आहे कोथिंबीरीच्या काड्या, त्या पण घालायच्या आणि पाणी न घालता हे वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने हे वाटून झालेलं आहे. आता बघूया पुढची प्रोसेस. त्यासाठी एका भांड्यामध्ये घेऊया 1 वाटी दही. दही जास्त आंबट नसावं, वजनी प्रमाणात म्हणाल तर 150 ते 200 ग्रॅम एवढं दही आहे. त्यानंतर त्यामध्ये लाल तिखट घालायचे चवीनुसार, धने पावडर, हळद आणि त्याचबरोबर चिकन मसाला घालायचा आहे. मी इथे एव्हरेस्टचा मसाला वापरला आहे 2 चमचे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालायचे, 2 चमचे आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि जे आपण वाटण तयार केलंय ते घालायचे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर इथे मी 1.5 पाव चिकन जे आहे स्वच्छ धुवून चाळणीमध्ये निथरत ठेवलं होतं. आता ते चिकन यामध्ये घालून घ्यायचे, एकदा त्याला हलवून घ्यायचे व्यवस्थित. हा जो मसाला आहे चिकनला व्यवस्थित कोट झाला पाहिजे अशा पद्धतीने. त्यानंतर यामध्ये खडे मसाले घालायचे आहेत जे घरामध्ये उपलब्ध असतील ते. त्यामध्ये मी इथे तेजपत्ता, दालचिनी, मिरे, लवंग आणि हिरवी विलायची घातलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे देखील आधीच घालू शकता तुम्ही, मी विसरले होते. तर आता हे झाकून आपल्याला मॅरिनेट व्हायसाठी ठेवून द्यायचं आहे कमीत कमी 10 मिनिटं, जास्तीत जास्त 1-2 तासासाठी देखील तुम्ही ठेवू शकता वेळ असेल तर. तर मी फक्त 10 ते 15 मिनिटासाठी ठेवलं होतं. आता कुकर घेतलं आहे, कुकरमध्ये जे कांदा तळलेलं तेल होतं ना तेच तेल घातलेलं आहे 3 टेबलस्पून एवढं, आणि जो मॅरिनेट केलेलं चिकन आहे ना ते आता यामध्ये घालायचं आहे. तर बघू शकता चिकन घातल्या घातल्या छान असा रंग यायला लागलेला आहे त्याला. एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचंय. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि थोडीशी कसुरी मेथी घालायची आहे. बस एवढंच करायचं आहे आपल्याला. तर बघू शकता अतिशय सोपी रेसिपी आहे. आणि एवढं झालं की लगेचच मग कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मोठ्या आचेवर 1 शिट्टी, त्यानंतर मंद आचेवर फक्त 5 मिनिटं हे चिकन शिजू द्यायचं आहे. एवढ्या वेळामध्ये 3 ते 4 शिट्ट्या होतात. तर एक शिट्टी झाली की तुमच्या गॅसची शेगडी जी छोटी आहे त्यावर हे कुकर ठेवायचं आणि अगदी मंद आचेवर 5 मिनिटं होऊ द्यायचं आहे. एवढ्या वेळामध्ये 3 ते 4 शिट्ट्या होतात. पूर्ण वाफ गेली की झाकण उघडायचंय.
झाकण उघडल्यावर बघू शकता काय मस्त असं चिकन आपलं इथे तयार झालंय. रंग बघा किती सुरेख आलाय. पण कुठल्याही प्रकारचा मसाला इथे परतून वगैरे घेतलेला नाहीये, तरी देखील बघू शकता मस्त तर्री आलेली आहे आणि रस्सा पण छान घट्ट झालाय. तुम्हाला रस्सा वाढवायचा असेल तर या स्टेजला तुम्ही परत यामध्ये पाणी घालून रस्सा वाढवू शकता. त्याचबरोबर मीठ वगैरे चेक करून मीठ देखील घालू शकता कमी असेल तर. तर मी चेक केले, सगळं व्यवस्थित आहे आणि मस्त घट्टसर ग्रेव्ही तयार झाली. अजिबात चिकन वगैरे गाळ झालेलं नाही आहे, मस्त शिजलेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही सोपी रेसिपी चिकनची, मला कमेंटद्वारे नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.